लाईव्ह आला. हाय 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 हाय.
2000 फोटो सांगा, 300 रुपयाला फोटो.
हॅलो गाईज.
गेल्या का मग?
ये लवकर लवकर लाईव्ह. आज 14 तारीख आहे. आज 14 जानेवारी आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा नामांतर दिवस. तर बघा, इथे जत्रा आहे खूपच मोठी. लवकर लवकर या. गर्दी बघा. इकडे काय? ओ, नंतर चला या. चला आता. चला. वाव, मूर्त्या हो. इथं पुस्तक आहेत. खूप लोकांनी दुकानं लावलीत. फायर का? वाव, मूर्त्या हो. अरे बापरे, लई सही मूर्त्या आहेत ना. संध्याकाळी तर किती गर्दी राहिलो इकडं. काय वाईट साडी घालून नाही आले आज. काय खेळत आहे यांना इथं? ते जम्पिंग आहे आणि हे आहे. काय जम्पिंग जपांग. अहो, इथं काय तर संध्याकाळी कार्यक्रम आहे इथं, आहे की नाही? इथं संध्याकाळी कार्यक्रम आहे. मी राहील की नाही कार्यक्रमाला?
सगळं मोठा आकाश पाळणा घ्यायचा. बडा नाही का बडा?
चलो, बड़ा वाला नहीं है, चला. ओ, बड़े वाला झूला चाहिए.
सांगताय का?
तुम्हाला म्हणलं छोटा झुला येतं, तुम्हाला ऐकतच ना. गेल्या वर्षी हेच झुलवला होता ना आपण त्यांना, छोटाच, मोठा नाही. संध्याकाळी आपण नाही राहणार आहे की ना? म्हणलं होतं तुम्हाला. चला, समोर बघा, समोर बघा. बाहेर पण नाही, समोर असं.
हो तुम्ही.
इथे ठेवून जाऊ सरांच्या इथे. हो, एक मिनिट बघू द्या बरं.
ही दिदीची माळ आहे का एवढ्याच?
दाखव आई, कशी दिली?
50ला बेटा.
वाव, छान वाटायली. ओ ओ, 50 काका, ही एक घेते हा.
घ्या ना दीदी.
आणि लांब?
50 50.
वाव, किती छान. आणि याव काका.
150ला बेटा.
अरे बाप.
ते घेण्यापेक्षा एक घेणं दुसरी
नाही नाही नाही, इच्छा नाही, वाईटच पाहिजे मला.
हे घे ना, तुला काय घ्यायचं ते.
नको नको, ती नको.
गोल देऊ का?
टाकला पाहिजे, घाल घाल.
हे 40.
टाका ना. हे लाईव्ह चालू आहे, चालू आहे.
हा, ते मोठं पेंडल ना आहे ना ते बी. हा, ते द्या.
कशी लंबी घे ना का?
चालेल.
लगेच गेले गेले.
त्याचा रेट जास्त.
काय असं?
ना, 50ला ते हे 50.
बरं, ही कितीला आहे? ही 50ला आहे का?
कोणची दिदी? 70.
ते लावून टाकून ना 50ला.
मोठी भारी असतात साहेब. घ्या.
तुझं काय मग कलर कमी
नाही नाही नाही, इथे तिथं काम नाही.
ही
50.
कुछ मिला ना बोल. लय मोठी वाटायली का हो? बघत आहे का कशी वाटती? लय मोठी वाटायली.
एवढीच असते ती, 16 खांदे. हा, या अशा साड्यावरच घालतात.
लय मोठी वाटायली का? छान वाटायली.
काका हार
हाव.
बाकी ते हार घाला ना दीदी तुम्ही, दोन्ही लय भारी दिसणार ते. हार घाला ना त्याच्यावर.
हा छान आहे, छान आहे.
छान दिसायला.
त्याच्यामुळे तर चांगलं दिसतं.
टाकून बघू का?
टाकून बघ काय
बघा ते. तशीच असते दीदी.
छान दिसायला.
तुझा म्हातारा भाऊ काय आवडा.
आता सुरू लावा. काढा फोटो, काढा आता फोटो काढा, मग बघा.
नाही दिसायला नाही जात.
घे ना बेटा.
हा, काय झालं?
चालत्या गळ्यातल्या पिशवीत देऊ.
चांगलं झालं.
हार
चांगलं दिसायला का? छान दिसते का?
काय काय
राहू द्या.
थांबा, एक फोटो काढते.
तुझ्या बसून घे मला असं.
देऊ का पैसे?
आणखीन एकदा दोन भेटले.
हो, दोन दिले. याच्यात ठेव बेटा, एक एक तू घातला ना.